नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण दरवाजाचं तोरण शिकणार आहे. गुढीपाडवा येतोय आता, गुढीपाडव्याला आपण नवीन तोरण लावतो दरवाजाला, म्हणून आज मी ते शिकवणार आहे तुम्हाला. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, पांढरे मणी 15 नंबरचे, हे 6 नंबरचे पांढरे मणी, हे 8 नंबरचे चॉकलेटी मणी, हे पांढरे मणी कडी बनवण्यासाठी 4 नंबरचे, आणि हे जे आहे हे 20 नंबरचे मणी आहेत. आणि हा मच्छी धागा आपल्याला लडी बनवण्यासाठी लागणार आहे. हा धागा मच्छी, हा नायलॉन धागा जो आहे तो आपल्याला पट्टी बनवण्यासाठी लागणार. ही नेहमीप्रमाणे सुई आणि शिजर कैची ही लागणार आहे आपल्याला. चला करायची सुरुवात. हे बघा, आपण आता पहिले कडी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हे 4 नंबरचे मणी घ्यायचे. हे 4 नंबरचे मणी आपल्याला थोडे जास्त घ्यायचे. 8-10 मणी घ्यायचे आपल्याला. 6, 7, 8, 9 आणि 10. हे बघा 10 नंबरचे, हे बघा हे 4 नंबरचे 10 मणी ओवळले. आता हा एक मणी घ्यायचा आहे 6 नंबरचा आपल्याला. इथे आपल्याला आता गाठ मारायची आहे. हे बघा, अशी गाठ मारल्यानंतर आता आपण हे पुढचे मणी थोडं घेणार आहे. हे आपण पुढच्या पूर्ण मण्यातून काढलं तरीही ठीक आहे, नाही तर हा एक मणी एवढा आहे ना, इथेच आपण सुरुवात करू शकतो. इथेच आपण 3 मणी ओळायचे आणि इथे सुरुवात करायची. 3 मणी ओळायचे आहेत आपल्याला. ही डिझाईन मी बरेचदा सांगितलेली आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला जमत येतच असेल, पण नसेल तर मग ती बघून घ्या आता, नाहीतर मग पुढच्या व्हिडिओ, आधीच्या व्हिडिओ बघितल्या तरी चालेल, त्याच्यातही आहेत.
हे बघा असं, हे असं घ्यायचं. आता हे तीन तीन मणी ओळत पट्टी तयार करायची आहे आपल्याला. ठीक आहे, असे तीन तीन मणी वळत जायचं आणि पट्टी तयार. तुमच्या घराचा दरवाजा केवढा आहे तेवढी पट्टी करायची आहे तुम्हाला. असं करत करायची. ठीक आहे, हे बघा अशी पट्टी करायची पूर्ण. हे बघा ही पट्टी तयार झालेली आहे आपली. आता आपण याला मध्यभागी हे करायचंय डिझाईन आपल्याला, तर हे अशी मध्यभागी करायचं आपण. आणि इथे हा आता मच्छी धागा घेतलेला आहे मी. इथे मध्यभागी जे आहे पहिले आपल्याला गाठ घ्यायची म्हणून मधून असं घेतलेलं आहे. इथून इथे आता मी गाठ घेणार आहे, पहिले गाठ मारणार आहे. बघा पहिले ही गाठ मारायची. ही गाठ मारून झाली की मग हा जो आहे हे बघा असं खाली घेऊन खालचा मणी घ्यायचा आपल्याला मध्यभागचा. ठीक आहे. आता इथे मणी वळायचे आपल्याला. 5 मणी वळते मी. 5 मणी ओळल्यानंतर हा 15 नंबरचा मणी ओळायचा आपल्याला मोठा. हे बघा आता हा 15 नंबरचा मणी घेतलाय आपण. आता हा 20 नंबरचा घेणार. हे बघा, आणि आता आपल्याला खाली चॉकलेटी मणी घ्यायचे आहेत. हे 3 मणी टाकायचे. हे 3 मणी घ्यायचे. आता हे 3 मणी सोडून पूर्ण मण्यातून आपल्याला बाकी सुईवरती घ्यायची आहे. हे बघा, पूर्ण मण्यातून घ्यायचे. हे 3 मणी धरून असे वरती ओढायचा हा धागा, म्हणजे हे टाईट होऊन जातं. ठीक आहे, इथे मी सिंगल धागा घेतलेला आहे, तर पुढच्या डिझाईनला आपल्याला डबल धागा पाहिजे आहे, दुहेरी धागा करणार आहे आपण त्याला. हे बघा असं. आता हे पुढचा मणी हा हा घ्यायचा मणी. आता आपल्याला इथे 4 मणी ओवायचे. समजा तुम्हाला 3 लडी जर नाही करायची असेल, मध्ये एकच राहू द्यायची असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. जर 3 करायचे असेल तर मग आता इथे 5 मणी ओवले आहे पांढरे, तसे इथे 4 मणी ओवायचे आपल्याला. हे बघा आता आपण हे 4 मण्यांचं, हे 5 मणी, इथे 5 मणी ओवले आहे, इथे 4, या 2 लडी झाल्या. आता इकडची साईड चालू केली की इथे 4ची लडी होईल आणि बाकीचे मग हे दुसरी डिझाईन जे मी सांगते आता तुम्हाला. हे बघा असा डबल धागा घेतलाय मी आता इथे. आता आपल्याला इथे 5 मणी ओवायचे आहे. एक हा मणी घ्यायचा इथला, त्यामुळे 5 मणी ओवणार आहे. 5 मणी ओवल्यानंतर हे बघा हा मणी असं असं घ्यायचं आणि हे वरचे असं आणि हा मणी एक, हे बघा हा एक घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता बघा हा जो दुसरा घ्यायचा आहे तिथे एक चॉकलेटी मणी घ्यायचा आपल्याला, 2 पांढरे, 2 एक चॉकलेटी असा घ्यायचा आहे, एक चॉकलेटी.
हा चॉकलेटी घेतला आणि हे दोन पांढरे. हे बघा, हे असं करायचं. हे आता इकडून असं असं घ्यायचं. आता याच्या खाली चॉकलेटी मण्याची हे होणार आहे आपल्याला, आपण करणार आहे. हे थोडं फिरवून घ्यायचं आपल्याला, कसं सरळ पडलं तर पटापट होतं. हे बघा असं. आता इथे आपल्याला चॉकलेटी 5 मणी ओवायचे आहे. हे मणी ओळून आता याच्यातून आपल्याला काढायचं. हे बघा, येस. आता आपण इथे एक घर पांढऱ्याचं केलं, दुसऱ्या याच्यामध्ये आपण चॉकलेटी मणी टाकून केलेलं आणि तिसऱ्या पूर्ण चॉकलेटी मण्याची कप्पे केलेले असे केलेले आहेत. तर तसंच करायचं आहे तुम्हाला. हे बघा, हे बघा असं. आता इथे जे आहे इथे या याच्यावर एक मणी सोडून द्यायचा, दुसऱ्या याच्यावर करायचे. असं करत करत तुम्ही इथे आता 2 खाते करायचे, तिसऱ्या याला एक चॉकलेटी मणी टाकायचा, चौथ्या याला पूर्ण चॉकलेटी याचं येईल. ठीक, हे बघा, हे असं असं तोरण तयार होईल. हे बघा आता मी कसे बनवलेले आहे तिथे, तसं तुम्ही पाहून घ्यायचं आणि तशाप्रमाणे हे बनवायचे. आता माझ्याकडे हे मणी होते, बघा हे मणी टाकले मी, तसं कोणतेही मणी टाकले चालेल, तुम्हाला रंगीत मणी टाकायचे ते पण टाकू शकता तुम्ही. इथे पण मी चॉकलेटी मणी वापरले, तुम्ही कोणतेही मणी वापरू शकता इथे कोणत्याही रंगाचे, तर खूप छान दिसेल. हे करून बघा, कसं वाटलं ते सांगा कमेंट करून. तुम्हाला आजचं तोरण आवडलं असेल तर कमेंट करून मला तुम्ही सांगू शकता आणि तुम्हाला काही अडचण आली यात तर ते पण विचारू शकता. तर आजची तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.